एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये अहिल्यानगर येथे झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ना स इनामदार यांच्या झेप बंगल्यावर काही जणांनी अनधिकृतपणे प्रवेश करण्याचा प्रयत्न केलेला होता. खरं तर न्यायालयामध्ये या प्रकरणामध्ये वाद सुरू असताना सुद्धा काही जणांनी या बंगल्यावरती प्रवेश करण्याचा प्रयत्न केलेला होता. आता मी टी एम व्ही कॉलनीमध्ये असणाऱ्या त्यांच्या त्याच बंगल्याच्या बाहेर आहे. खरं तर ना स इनामदार हे कादंबरीकार, प्रसिद्ध कादंबरीकार होते. त्र्यंबकजी ढेंबे यांच्यावरती, जे की पेशव्यांचे कारभारी म्हणून ओळखले जातात, त्यांच्यावरती त्यांनी एक कादंबरी लिहिलेली होती, ज्या कादंबरीला त्यांनी झेप हे नाव दिलेलं होतं. त्याच झेप कादंबरीवरती त्याला मोठी प्रसिद्धी मिळालेली होती, त्याचा मोठा खप झालेला होता, मोठ्या आवृत्त्या सुद्धा निघालेल्या होत्या आणि त्यालाच प्रेरित होऊन त्यांनी त्यांच्या बंगल्याचं नाव झेप हे दिलेलं होतं. त्याच बंगल्याच्या मालमत्तेवरून सध्या वाद निर्माण झालेला आहे. कारण ना स इनामदार यांनी टी एम व्ही कॉलनीमध्ये हा बंगला बांधलेला होता. सध्या हा बंगला सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे, कारण या बंगल्यावरती काही जणांनी अनधिकृतपणे प्रवेश करण्याचा प्रयत्न जो आहे शुक्रवारी साडे अकराच्या दरम्यान केला होता. या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर तीन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या याच प्रकरणी सध्या एका पोलिसाला सुद्धा एकंदरीत जे आहे ते निलंबित करण्यात आलेलं आहे. खरं तर टी एम व्ही कॉलनी परिसरामध्ये हा बंगला आहे. याच बंगल्याच्या इथे जर पाहिलं तर ही जी भिंत होती ही भिंत जेसीबीच्या सहाय्याने पाडली गेली होती, परंतु आता ज्यांनी भिंत पाडलेली आहे त्यांच्याकडूनच ही भिंत एकंदरीत जी आहे ती बांधून घेण्यात आलेली आहे. खरं तर एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद हे ना स इनामदार यांनी जे आहे ते भूषवलेलं होतं. त्यानंतर जर पाहिलं तर तेवीस ऑक्टोबर दोन हजार दोनमध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर ह्या बंगल्याचा ताबा असणाऱ्या त्यांचे जावई असणारे सुभाषचंद्र आरोळे यांच्याकडे देण्यात आलेला होता आणि सध्या सुभाषचंद्र आरोळे हे त्या बंगल्याचे जे आहेत ते मालक आहेत. हा बंगला विक्रीचा व्यवहार डॉक्टर जैन यांच्याबरोबर सुभाषचंद्र आरोळे यांनी केलेला होता. काही महिन्यांपूर्वीच हा जो आहे तो व्यवहार झालेला होता. जैन यांच्याकडून साडेसात कोटी रुपये आरोळे यांना देण्यात आलेले आहेत, परंतु कागदपत्र करताना कॉन्ट्रॅक्टर केजले यांनी ती जी जागा आहे, हा जो बंगला आहे, डॉक्टर जैन यांचा मुलगा असणाऱ्या देवेश जैन यांच्या नावानं केलेला होता. हे जे आहे ना स इनामदार यांचे जावई असणारे आरोळे यांना हे मान्य झालेले नाही. त्यांनी या प्रकरणामध्ये आपली फसवणूक झालेली आहे म्हणून त्यांनी या बंगल्याचा ताबा दिलेला नाही. त्या विरोधात त्यांनी थेटपणे न्यायालयामध्ये दाद मागितलेली होती. देवेश जैन यांच्या विरोधात त्यांनी न्यायालयामध्ये दाद मागितली आणि सुभाषचंद्र आरोळे यांनी या बाबतीमध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त असणारे अमितेश कुमार यांना लेखी अर्ज दिलेला होता आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे, त्यामुळे पोलीस आयुक्तांनी या संदर्भामध्ये या बंगल्याच्या बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात केलेला होता. न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी अहवाल देण्यासाठी किंवा त्यांचा जबाब घेण्यासाठी त्यांना स्वारगेट पोलीस स्थानकामध्ये बोलवले होतं आणि शुक्रवारी साडे अकराच्या दरम्यान ते स्वारगेट पोलीस स्थानकामध्ये जबाब देण्यासाठी गेले असताना या ठिकाणी त्यांच्या बंगल्याचा जो ताबा आहे जैनवर त्याच्या इतर काही साथीदारांनी या बंगल्याचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. जेसीबी मागून बंगल्याचं जे कंपाऊंड आहे आणि लोखंडी गेट जे आहे ते तोडण्याचा प्रयत्न केला होता, ते तोडण्यात आलेलं होतं. हे समजल्यानंतर स्वारगेट पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पाडापाडी जी होती ते थांबवलं. तसेच हे प्रकरण सध्या न्यायालयामध्ये असताना जबरदस्तीने ताबा घेण्याचा प्रयत्न केल्याने पूर्वीप्रमाणेच कंपाऊंड भिंत आणि लोखंडी गेट बांधून देण्यास सांगितण्यात आलेलं होतं. त्याच पद्धतीनं आता पाहतोय की हे कंपाऊंड जे आहे ते एकंदरीत बांधून देण्यात आलेलं आहे. या प्रकरणामध्ये जे ना.स. इनामदार यांचे जावई आहे सुभाषचंद्र गोपाळराव अरोळे यांनी जे आहे या विरोधात स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्या फिर्यादीवरून देवेश जैन आणि कॉन्ट्रॅक्टर असणारे संजय लक्ष्मण केजले आणि त्याचबरोबर जो जेसीबी चालक आहे आणि इतर एक जण अशा या सर्वच जणांवरती जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एक पोलीस कर्मचारी ज्याचं नाव विजय शिंदे आहे त्याला सुद्धा या प्रकरणामध्ये जे आहे ते निलंबित करण्यात आलेलं आहे. खरं तर याच बंगले एक ऐतिहासिक साहित्यकार आहेत, जे कादंबरीकार आहेत, त्यांच्या बंगल्याचा वाद सध्या न्यायालयामध्ये असताना सुद्धा अशा पद्धतीने जो आहे अनधिकृतपणे प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता. खरं तर ही न्यायालयीन बाब आहे. अशी न्यायालयीन बाब असताना सुद्धा अशा पद्धतीनं या जागेवरती जो ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रकरणामध्ये सध्या न्यायालयामध्ये प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणामध्ये तीन जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सध्या एका पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित सुद्धा करण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये पुढे काय होतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, पुणे.